बाभूळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड सन्मानित. यवतमाळ जिल्ह्यातील बाभूळगाव येथील पोलीस स्टेशनमध्ये हेडमोहर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. जिल्ह्यातील बाभूळगाव पोलीस स्टेशनमध्ये स्वच्छता मोहीम अग्रस्थानी ठेवून पोलीस स्टेशनच्या हद्दीत बाग निर्माण करून त्या बागेची मनोभावे देखभाल करून विशेष निगा ठेवल्या जाते. त्यामुळे ही बाग येणाऱ्या जाणाऱ्यांचे मन ओढून घेते. यासोबत सर्वांना एक समाधानी वातावरण प्रदान करते. याशिवाय या पोलीस स्टेशनमध्ये येणाऱ्या प्रत्येक फिर्यादीला येथील अधिकारी व अंमलदार सन्मानजनक वागणूक देत त्यांच्या समस्या प्रामाणिक ऐकून घेत त्यांच्या तक्रारीवरून योग्य ती कारवाई करून फिर्यादीचे पूर्णतः समाधान करून गुन्हेगारावर आळा घातल्या जातात. येथील ठाणेदार यांच्या मार्गदर्शनात विविध प्रकारचे उपक्रम राबवून जनतेचे समाधान केले जात आहे. या बाबीचा सारासार विचार करून वरिष्ठ स्तरावरून दखल घेत या पोलीस स्टेशनचे Maharashtra त उत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून दुसरा क्रमांक पटकावला आहे. हे विशेष त्या बाबीची विशेष दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी ठाणेदार यांच्यासह हेड मोहरर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रावण राठोड यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन त्यांचे मनोबल वाढविण्याच्या दृष्टीने नुकतेच शाल, श्रीफळ व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. या सन्मानाने तालुक्यासह वाहवा मिळवली असून सर्वत्र स्तरावरून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.